महाराष्ट्रातील सगळ्यात भन्नाट आणि सगळ्यात ट्रेंडिंग कलेक्शनचा लागलेला आहे महासेल, तो म्हणजे वहिनी साहेबमध्ये. अगदी बरोबर आहे, वर्षभरापासून लोक वाट बघतात वहिनी साहेबच्या सेलची. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या प्युअरमध्ये, लेटेस्टमध्ये, कांजीवरममध्ये, धर्मावरममध्ये साड्या 4-4 5-5 हजाराच्या रेंजच्या साड्या तुम्हाला मिळणार फक्त 1000 ते 2000 रुपयाच्या रेंजमध्ये. तुम्ही पाहू शकता जसे की धर्मावरम आहे मार्केटमध्ये 1500 ते 1800 रुपयामध्ये मिळणार, धर्मावरम तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 550 रुपयात. तुम्हाला मार्केटपेक्षा 50% तुम्हाला कमी मिळणार आहेत. मान्सूनमध्ये तुम्ही जर कुठूनही असाल, जर तुम्ही विचार करत असाल की तुम्ही भिवंडीमध्ये येण्याचा, 200-300 रुपयाच्या तिकिटामध्ये तुमचे कमीत कमी 2 ते 4 हजार रुपये वाचतील. तुम्ही पाहू शकता सगळ्यात ट्रेंडिंग, सगळ्यात लेटेस्ट कलेक्शन आहे. ही साडी तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी साडी आहे. मार्केटमध्ये याची किंमत 2500 ते 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे फक्त 999 रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊन येऊ शकता. या अशा सुंदर, या फक्त सेलमध्ये उरलेल्या किंवा लॉटच्या नाहीत, या सगळ्या लेटेस्ट कलेक्शन मधल्या साड्या आहेत. तुम्ही इथे देखील पाहू शकता, सुंदर सुंदर कलेक्शन आहे. सगळ्या साड्या तुम्हाला एकदम एकदम लोएस्ट म्हणजे महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो मी सुपर चॅलेंज रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 500 रुपयापासून ते 2000 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला जवळपास सगळी व्हेरायटी कव्हर होईल. आजच व्हिजिट करा वहिनीसाहेब होलसेल साडी डेपोला, कारण वहिनीसाहेब होलसेल साडी डेपो आहे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं साड्यांचं गोडाऊन आणि सगळ्यात लोकप्रिय शोरूम म्हणजे वहिनीसाहेब असं आम्ही नाहीत असं लोक म्हणतात.
लग्नाचा बस्ता बोले तो लग्नाचा बस्ता बोले तो लग्नाचा बस्ता बोले तो
वहिनी साहेब. वहिनी साहेब.